नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
की या परिसरातल्या गावांना आणि इथल्या कार्यकर्त्यांना निश्चितपणानं माहिती आहे की हा सगळा विकास आपणाला करता आला तो भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून, ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याच्या माध्यमातून आपल्याला करता आला. मी दोन हजार चौदा साली ज्यावेळी आपल्याकडे येत होतो त्यावेळेला तुम्ही एकच मागणी करत होता की आम्हाला दुसरं काही नको, म्हैसाळ योजना पूर्ण करा. मगाशी मला वाटतं अभिजित दादा म्हणाले की दिग्विजय दादा म्हणाले की डोरलीच्या बोगद्यापाशी इतक्या वेळा नारळ फोडले की त्या नारळातलं पाणी पुढं आलं असेल, पण खरं पाणी काय येऊ शकलं नाही, त्याला अडचणी होत्या. अहो, ज्याची नियत आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये ओलावा आहे परमेश्वरानं दिलेला, त्याच्याकडनं परमेश्वर सेवा करून घेतो. मला सेवा करायची संधी त्या परमेश्वरानं दिली आणि ती मला करता आली, याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. काय अवस्था होती अनुशेषाचं, शंकरराव वगैरे सरांनी ते कारण सांगितलं. तिथं गर्दे आहेत, शेठ आहेत आमचे, या अनुशेषाचा मुद्दा त्यांनी सांगितला. काय अनुशेष होता? शंभर रुपये ज्यावेळी या राज्यात खर्च करायचे त्यावेळेला विदर्भाला पहिला न्याय, दुसरा न्याय मराठवाड्याला, तिसरा न्याय खानदेशाला, चौथा न्याय या ठिकाणी कोकणात आणि मग पाचव्या ठिकाणी आपण यायचो. आणि पंधरा सोळा रुपये शंभरातले आपणाला या ठिकाणी खर्च करायला मिळायचे. जसं एखाद्या आईला चार मुलं असतात आणि एखाद्या मुलाला जर पोलिओ झाला असेल लहानपणी, अपंगत्व असेल थोडं, तर आई काय सांगती, बाबा ह्या तीन भावांना सांगते याच्यावर लक्ष ठेवा, त्याला जरा सांभाळून घ्या, अपंग आहे. पण आपलं म्हणणारं मायबाप सरकार या ठिकाणी काय करत होतं, एकाचा पाय अपंग आहे, पोलिओ झालेला आहे, तर तिघांचेही पाय मोडा आणि चौघही लंगडे राहावा. ते आपण सात तारखेला इंचू चढलेला उतरूया. कुठं तर टीव्हीवर आणि कुठं तर पेपरला बातम्या दिल्या आणि सहानुभूती मिळते म्हणून निवडणूक जिंकता येत नाही. त्याला काम करावं लागतं, त्याला रानोमाळी फिरावं लागतं, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं लागतं. एखाद्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याला जेवढे वॉल आणि पाईपलाईन आणि जेवढ्या गोष्टी माहीत नाहीत तेवढ्या तुमच्याशी समरस होऊन काम करताना मला त्या माहिती झाली. एवढा दुष्काळ आहे तरी सुद्धा आपण या ठिकाणी पाणी सोडण्याचा काही भागामध्ये निश्चितपणानं चांगला प्रयत्न झाला. मध्ये आपण ऐकलं असेल, महिना दीड महिन्यापूर्वी कोयनेतनं पाणी सोडताना अडचणी येत होत्या. दीड दोन महिन्यापूर्वी पाणी येईना, नदी कोरडी पडली, गणपतीच्या विसर्जनाला नदीत पाणी नाही. आणि या सगळ्या प्रमुख बाबी बघितल्यानंतर काही मंडळींना सातारा जिल्ह्यातल्या वाटलं पाणी देता कामा नये, धरण आमच्या जिल्ह्यात आहे आणि सांगलीला पाणी का? पण तुम्ही जे मला खासदार पदावर बसवलंय आणि जे पद दिलंय ते गेलं तरी बेहतर. पण मी सांगितलं ह्या जिल्ह्यातल्या जनतेला, शेतकऱ्याला जर कोण नरड्याला नख लावणार असेल तर संजय पाटील स्वस्त बसणार नाही. खासदारकी गेली तरी बेहतर, पण मी तो संघर्ष करून पाणी आणण्याची भूमिका घेतली. अहो, ज्यांना एवढ्या वर्ष सत्ता घरात जन्माला देऊन सुद्धा लोकांचे पैसे बुडवण्याची सवय असलेल्या माणसांना पाकिट चिन्ह मिळालेलं आहे. आता किती वेळा तुमचं पाकिट त्यांनी मारलंय आणि तुम्ही किती वेळा मारून देणार आहे हे आता ठरवायची वेळ आली. माझी विनंती एवढीच आहे, वेळ खूप झालाय, आपण सगळ्यांना पुन्हा गडकरी साहेबांच्याकडे जायचं ऐकायला, ज्यांनी आपल्याला खूप मोठी मदत केली. हे नॅशनल हायवे टेंभू योजनेला आलेले बाराशे पाच कोटी रुपये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणानं मदत करणारा एक विजन असणारा नेता म्हणून देशभर ज्यांचं नाव आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करतायत. आजची परिस्थिती आपण पाहिली तर कोण आपला आहे आणि कोण परकाई समजण्याची वेळ आहे. काही लोकांना आपला राजकीय स्वार्थ साधायचा आहे. मी मगाशी मला आठवण केली दिग्विजय दादानं की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, त्याला यश आलं, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, माझा बाल सुद्धा बाका होणार नाही हे आज तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो. किमान किमान दोन लाखाच्या वर तुमचे आशीर्वाद पाठीशी आहेत. अहो, या गोर गरीब जनतेचे आशीर्वाद आहेत.